कांदा खरेदीमधील भ्रष्टाचार रोखण्यासाठी राज्य शासनाने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. नाफेड आणि एनसीसीएफच्या केंद्रावर आता राज्य शासनाचं नियंत्रण असणार आहे. राज्यातील एकूण तेरा केंद्रांवर समितीची स्थापना करण्यात आली असून समितीमध्ये शासनाच्या अधिकाऱ्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. कांदा खरेदीमध्ये गैरव्यवहार होत असल्याच्या शेतकरी संघटनांकडून शासनाकडे तक्रारी प्राप्त झाल्या होत्या आणि त्यानंतर सरकारकडून हा मोठा निर्णय घेतलेला आहे. गोंदिया जिल्ह्यातील अनेक शेतकरी धान विक्रीपासून वंचित राहिले. सुरुवातीला शासनानं अकरा लक्ष क्विंटल खरेदीचं उद्दिष्ट दिलेलं होतं. ते उद्दिष्ट संपल्यानंतर गोंदिया जिल्ह्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांकरता शासनाच्या वतीनं सात लक्ष अडतीस हजार क्विंटल खरेदीचं उद्दिष्ट वाढवून देण्यात आलं होतं. मात्र आठवडाभरातच उद्दिष्ट पूर्ण झालं असल्यानं आणखी सतरा हजार शेतकरी धान विक्रीपासून वंचित राहिलेत. त्यामुळं शासनाकडे पुन्हा उद्दिष्ट वाढवून देण्यात यावं अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीने केली जाते. कन्नड तालुक्यातील आडगावमधील शेतकऱ्यांनी तीन एकर मका पिकाची लागवड केली होती. पिकांवरील अळीच्या नियंत्रणासाठी कीटकनाशक औषधांची फवारणी केली. मात्र फवारणी केल्यानंतर अळी नष्ट होण्याऐवजी मक्याचं पीक पूर्णतः करपून गेलं. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांना केली आहे. लातूरमध्ये शेतकऱ्यांना आपल्या शेतात रोटर फिरवण्याची वेळ आली आहे. पेरणी केल्यानंतर पावसानं उघडीप दिल्यानं शेतकऱ्यांनी शेतामध्ये रोटर फिरवला. यामुळे शेतकरी संकटात सापडला असून आता पावसाच्या प्रतीक्षेत आहे.
Peek Pani.